गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने अट्टल आंतरराज्यीय गुन्हेगाराला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील चार लाख पंचेचाळीस हजारांचा सोन्या चांदीचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे एका संशयित इसमाला ताब्यात घेतलं. त्याने दिलेल्या माहितीवरून हा आंतरराज्यीय चोरटा पोलिसांच्या हाती लागलाय.
गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने अट्टल आंतरराज्यीय गुन्हेगाराला ताब्यात घेतलाय. amravatiच्या चतुर्थी पार्क कॉलनी येथे राहणाऱ्या सुनीत रामेश्वर माकोडे हे बसने नागपूरला निघाल्यात. त्यावेळी त्यांनी घरातील ऐवज सोने चांदीचे दागिने बॅगमध्ये घेतले. दोन तीस ते पस्तीस वर्ष वयोगटातील दोन इसमांनी हात चालाखी करून मंगळसूत्र, नेकलेस, कानातले, तोरड्या यासह चांदीचे भांडे, पंधरा हजार रुपये रोख असा चार हजार पंचेचाळीस हजारांचा ऐवज लंपास केलाय. गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चाळीस वर्षीय हरियाणातील राहणार वीरेंद्र निहाल सिंग मालिक याला ताब्यात घेतलाय. त्याने गुन्ह्याची कबुली दिली व त्याच्याजवळील चार लाख पंचेचाळीस हजारांचा ऐवज पोलिसांनी जप्त केलाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात ही कारवाई डीबी पथक प्रमुख रमेश बाबर, निलेश जुनगरे, गजानन बर्डे, संजय भेलाये, सागर धर्मकार, सुशांत प्रधान यांनी केली आहे.